नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे बरं का. तर सकाळचे वाजलेत 8. तर सगळ्यात आधी मी कपडे वगैरे धुवून घेतले, जे काल पावसाचं पाणी साचलं होतं ना, त्या पाण्याचा पूर्ण उपयोग करून घेतला. तर भरपूर असं पाणी होतं, भरपूर असे कपडे होते, तर पावसाच्या पाण्यानेच कपडे धुतले. आईंचं आमच्या असं म्हणणं असतं की जे आपण दररोजचं पाणी आणि पावसाचं पाणी ह्याच्यामध्ये बरंच फरक असतं बरं का. पावसाचं पाणी हे शेवटी नॅचरल पाणी आहे बरं का. तर पावसाच्या पाण्याने खूप चांगले असे कपडे आणि भांडे निघतात बरं का. आणि त्याच्यामध्ये काय कुठली प्रक्रिया रासायनिक वगैरे काही केलेले नसतं. तर ह्यांना जायचं होतं सोलापूरला, आपली गाडी सर्व्हिसिंग करायला हे जायचे आहेत. म्हटलं सकाळ सकाळी पोहे करून घ्यावं. आणि रात्री पाऊस इतकं जबरदस्त पडला, चुलीचं जर तुम्हाला कळा दाखवली तर म्हणचाल किती बेकार अवस्था झाली. आणि सकाळ सकाळी पण चुलीला पोतारा पण देता येत नाही, कारण की माझ्या भाच्यांना चुलीवरचंच मटण खायचं आहे आणि मला सकाळ सकाळी पण चूल पेटवता पण येणार नाही. आधीच आपली चूल वली, परत त्याच्यावरती परत आपण काहीतरी करायला गेले आणि सकाळचा जो गारवा असतो अजिबात चूल पेटणार नाही, म्हणून म्हटलं गॅसवरतीच आज पोहे करून घ्यावं. तर ही आपली बघा चटोरी, तर तिला अजिबात कांदा वगैरे आवडत नाही, तर तिला कांदा वगैरे सगळं काढून घ्यावं लागतं. तर हे <laughs> इतके गडबडीत आहेत की ह्यांना पोहेसुद्धा खायचं होईना, तर एक प्लेटमधलं अर्धी प्लेट करून खात आहेत. ज्याला जसं सोयीचं वाटते तसं पोहे आज फिरून फिरून खातात. चुलीजवळ जर बनवलं ना तिथलं तिथं स्थिर राहून सगळे तिथंच खातात पितात, आणि गॅसवर केलं की असे असतंय तर सगळं कोणच मिळून खात नाही. कोण TV बघत खातं, तर कोण बेडवर खातं, तर कोण किचनवरती खातं, तर कोण फिरून फिरून खातं. तर शेवटी ताई आल्या किचनमध्ये, तर मी पण मला सुद्धा खायला घेतले. तर पोहे करताना ना मी शेंगदाणे विसरले होते, म्हणून पोहेमध्ये ना मी शेंगदाण्याचं कूट घातले. तर ह्याची जायची तयारी, आता हे थांबले चहासाठी. तर नाश्ता झाल्यानंतर चहा तर झालाच पाहिजे. परी आपली गंमत सांगते, ती जेव्हा डॉक्टरकडे गेली होती 2-3 दिवसाखाली, डॉक्टरांनी तिची काय मजा केली तपासताना, ते ती जरा चेष्टेमध्ये <laughs> सांगत होती आत्याला. खरंच तसं डॉक्टर पण करत होते, उशीर तिला चेक करत होते. परी बोलत होती की मला श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. सकाळचं वातावरण अगदी फ्रेश, आणि काल ना बरंच पाऊस पडले, बऱ्यापैकी बरंच म्हटलं तरी चालेल. तर हे चालेत काय कुठला ट्रॅव्हल धुतला की हा आपलं पंचाव आहे. कुठं चाललंय सांगा की?
सोलापूरला सर्व्हिसिंग.
तर पहिली सर्व्हिसिंग, तर पहिला आणि दुसरं फ्री आहे ना हो?
महिना झाला घेऊन.
हा, गाडीला महिना झाला ना. आजच आहे का पहिला बर्थडे गाडीचा? नाही नाही, 19 तारखेला रविवारी आहे. बर्थडेच्या अगोदर गाडी चालली सर्व्हिसिंगला. तर शोरूमचं सारखं फोन येते, मला वाटतं 8 दिवस झाले फोन येते, पण ह्यांना वेळ मिळेना. मग आज पाऊस पडले, मळ्यात काय असं काही काम नाही. बघा भरपूर असं वलं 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 की भरपूर पाऊस पडले, झाडांना बरं झालं. किती पाणी दिलं तरी सुकल्यागत असायचं, आणि जे नॅचरल पाणी असते ते नॅचरलच. लगेच बघा कलर किती चेंज झालाय. आणि सकाळ सकाळी म्हणजे सगळे कपडे वगैरे धुवून झाले. सकाळचे वाजलेत 8, कपडे धुवूनच आज नाश्ता केलाय मी. आण मागं काय नाही, या मी सांगते की. नाही नाही, परी म्हणू आहे का बघ खाली? नाही नाही, जावा. परीची भांडे काढले का परी? मनू असते गाडी खाली आपल्या. काय परीचे राहिले फक्त पोहे काय, सई राहिली आंघोळ करायची. व्हेरी गुड. कसं झालेत पोहे? छान झालेत ना? अजून काय विसरले का? मोबाईल पाकिट कसं घेतलं का? गाडीचं काय काय लागतंय? तर ह्यांनी आणि मी दोघं वडा चढ न विसर पोळे. हा गणपती बाप्पाला फुलां परू जा मोगऱ्याचा. अग इथं आहे बघ, त्या मोगऱ्याला आहे बघ, जा तिथं केळीपाशी. सावकाश फुल देऊन जा बाबांना, चल. आणि ती कवर परत तिथं वरती खुर्चीवर ठेव. जा गणपती बाप्पाला फुल द्या. कालच्या सर परवा दिवशी सारखं हातातच द्यावं, छान बसताय ते मोदक आहे ना ते काय, हा तिथे छान. पंपा भाऊची गाडी आहे की. तर ह्यांच्यासोबत ह्यांचं मित्र पण आहेत संघ, ते कुठे गेलेत माहित नाही, आले तर होते, गाडी तर इथंच आहे. चला हे चालले आपल्या कामाला, आपण बाय करते. नको बाबा गाडी वळवतेत, नको हे करू. चला चल पिल्लो. आता ही गाडी निघाली, आता इथलं सगळं परत ना माझं काम झालं की सगळं झाडून घ्यायचं. ही काय गाडी असते, काल पावसाचं पाणी वरनं जिन्यावरनं खाली तर सगळं भिजलंय. इतका कालवा आहे. मनो झोपीच्या तयार येते. मनो ये मनो <laughs> झोपते, झोपेच टायमिंग झालंय तिचं. सकाळचे वाजलेत बरोबर 9. तर स्वयंपाक करायला घातलाय, तर भात वगैरे ठेवले. तर पोरं काय करतात बघा म्हणलं, सई खायची होती नाश्ता. तर परे आपले गजरा बिजरा माळून बसले छान फुलं. तर आज ना मटणाचा राडा आहे. तर सोलापूरला जायच्या अगोदर यांनी मटण वगैरे आणून ठेवले आणि भाकरी करायची आहे. आणि सई आणि सार्थक बहुतेक खात नाही, सार्थक पण चपाती खातात. तर सईला तर चपाती लागते, सईला आणि मनूला. तर चला कणिक मळून भाकरी करून घेते, मग परत ना चुलीवरती मटण फोडणी टाकायचं. तर ह्यांचं काय रील्स वगैरे करणं चालू आहे हे बच्चा कंपनीचं, तर ह्यांचं चालू दे, माझं माझं काम स्टार्ट करते. एकदा उशीर झालं की उशीरच होतं, एवढं समाधान की आपलं देवपूजा, कपडे, फरशी, नाश्ता असलं सगळं झालंय, फक्त आता स्वयंपाक राहिलंय. आणि लागलंच पटकन आता भाकरीसुद्धा करून घेऊ. स्नॅपचॅटवरती का सानू? स्नॅपचॅटवरती ह्यांचं चालू आहे मग ह्यांचं मजा मस्ती. किती छान माळे सानू, है ना? गजरा असं वाटतंय छान. सगळ्या गोष्टीचा आनंद घेते सईबाई. गरम करू पोहे, चला. बोलली का? व्हेरी गुड. काढ काढ आता. दोन्ही पण चपात्या चांगले भाजल्या परीच्या चपात्या. तर दुसरी पण चूल मांडली आणि ह्या चुलीची अवस्था पावसामुळे खूप अतिच बेकार झाले. मटण शिजवायला म्हणून काढले चूल.
आतमध्येच मटण फोडणी टाकून त्या दुसऱ्या चुलीवरती ठेवणार आहे मी. आणि माझ्या भाच्या बहिणींना चुलीवरचंच मटण खायचं आहे, त्यामुळं इतकं पाऊस पडले तरीही चूल आम्ही दोन्ही पण पेटवले. तर एक चूल मटणासाठी, एक चूल भाकरीसाठी. म्हणजे आता ऊन जवळजवळ येत राहिले, कारण की 9:30 वाजले सकाळचे. त्यामुळं चला आता पटकन फोडणी टाकते. तर सगळ्यांची एकच पद्धत असते. तेल टाकले, ह्यात खडे मसाले, लसूण, खोबरं बास. तर वरनं कांदा वगैरे मी काही टाकत नाही, परत मसाले टाकते. चला चूल जळा लागले. परला मी तोपर्यंत तवा दिला होता तिला, खेळताना खरखरच्या चपात्या बनवायला लागली अलीकडती. तर मटणाला ग्रेव्ही करण्यासाठी तर असं ओलं खोबरं घेतलं ह्यांच्याकडनं फोडून आणि आलं. तर कांदा घेतलाय भरपूर, तर आपलं वापरून खूप थोडं होते, दिसायला दिसते आता 5, पण ह्याच्या निम्मच होते. टमाटर मोठं आहे म्हणून एकच घेतले, तर स्वच्छ धुवून घेतलं ह्याला सुद्धा. तर हे आधी चुलीत घालून मी ह्याला वाफलून घेणार, परत ह्याच्यामध्ये लसूण वगैरे मिक्स करून आपलं बारीक करून घ्यायचं मसाला. तर चला, दोन दोन चुली भारी वाटते, असं वाटते घरात कार्यक्रमच आहे. कुठल्या चुलीत घालू आई ही?
काय?
पावसामुळे आपदा करायला लागले चूल. ही माझी चूल चांगली पेटली, हात घालता का?
नाही नाही, थांब.
ही सिमेंटची असल्यामुळे ना ओली झाली नाही त्यामुळं. आणि ते परीचा खेळणीचा भात चालू आहे, पोळल. तर चपात्या झाल्या, आता भात ठेवले. काय तर असते ह्या पोरीचं.
काय अश्विनी?
चुलीवरचं मटणच खायचंय, त्यामुळं पावसात तर पावसात चालू आहे. तर आपदा करते चूल. तर इथं माझं चाललंय मटण. ओलं नाही पण चांबटल्यासारखं झालंय सगळं गारव्यानं.
गरवांना पाऊस
हा, पाऊस मोठा पडलाय. चुलीचं तर अवतार लय बेकार झालाय आपल्या. तर जे जे वाळलं भेटते ते सगळं घालतंय. इथं चाललेत आमची भाकरी बनवणं. तर भाकरी झालेत, काही कोळशावरती, काही तव्यावरती. तर एका बाजूला दुसऱ्या ह्याच्यावरती मटण. जिरा पावडर आहे का? धना पावडर, धना पावडर बघा, ह्यात घाला ह्याच्यामध्ये. तर इथं ताईच्या पद्धतीनं बिना नॉनव्हेज न खाणाऱ्यांना बटाट्याची आमटी. चला आपलं आपलं कंटिन्यू. कढीपत्ता आणले पिलो बघू. हां दे. कोळशावरती भाजल्यामुळे ना भाकरी टेस्टी लागते बरं का. तर हे मला जास्ती जमत नाही, आईला जमते. तर बघू शकता एकसारखी अशी भाकरी भाजते मस्त. जे आपलं चूल पेटवायचं बिरमुट आहे ना मकाचं, तर आता हे उन्हात ठेवले, चेंबटल्यासारखं झाले. आणि इथलं सगळं क्लिअर करून घेतले आधी, कारण की खूप राडा पडला होता भाकरी आणि चपाती करताना. आणि ही चूल पण मी बंद केली. तर ह्याचं काम आता झालं. जाळ आहे आई. आणि इकडं आपलं इकडं मटण आता कंटिन्यू. तर मी आता गरम पाणी घातले आणि इकडं ताईने बटाट्याची आमटी टाकले, ते पण ठेवले. तर आता उद्या ह्याला द्यायचं पोतारा, आज का होत नाही, कारण की आज पण भरपूर असं ऊन तावतंय, पाऊस पडण्याची भरपूर शक्यता आहे. आणि लागलंच म्हटलं बाहेर येतच बसून.
आता ह्याच्यावरचं पूर्ण साल काढायचं आणि ह्याच्यामधला जो आपला कांदा आहे कोवळा, बघा किती छान वापरलाय, तर हा घ्यायचा मसाल्याला. आणि ह्याचं पण इझिली निघतं टमाट्याचं कवर, हे पण घ्यायचं. सगळं बसून आता हे मिक्सरमध्ये टाकून घेणार, मसाल्यानं बारीक करणार. तर आत्ता बरं वाटते, गरमी खूप. काडीपेटी भिजली आहे काय?
भिजल्या दोन्ही पण.
तर काडीपेटी सुद्धा आई उन्हाला लावले ते. तरी आई भाजू लागतात म्हणून काही टेन्शन नाही. इतकं पिडले चूल जबरदस्त. चुलीवरती केलं नसतं, भयंकर असा काल पाऊस झालाय, पण माझ्या भाचीचा असं हट्ट आहे की चुलीवरचंच मटण खायचंय. का होतं तिथं सिटीत त्यांना चुली वगैरे पेटवता येत नाही, तर सर्रास कुकरमध्येच असतं आपलं मटण. तर ह्याची चव असते वेगळीच चुलीवरची. आणि झालं उन्हाच्या आत पण झालं, दोन दोन चुली केल्यामुळं पटकन आपलं काम आवरलं, त्यामुळे काही एवढं काय टेन्शन नाही. आता हे अर्धा एक तासात शिजून जाईल आणि चूल प्रॉपर बंद. परी खाल्ली तू चपाती? तू चपाती खाल्ली? <laughs> तर परीचा सकाळ सकाळी भातुकलीचा खेळ असतो. खरं खरं तांदूळ घे, भात कर, चपाती कर असं असते. कशाला डोळ्या आता?
बटाटा.
बटाटा. तर सगळे नाश्ता खाल्लेत, परत त्यांना भूक लागले, खायचं प्यायचं टीव्ही बघायचं आणि काय चाललंय बघायला यायचं. हा, तर हे गेलेत, तर मला अजिबात करमी ना, गरम मोकळं मोकळं वाटायला, एवढे जण घरात आहेत तर करमना. तर असो, काम तर करायलाच पाहिजे. गेलेत सोलापूरला, ठीक आहे. जाळ आता लागलं, मगाशी इतकं पिडलं.
कशाला गेले?
सर्व्हिसिंग करला गाडी. भाकरी करायचं होतं तेव्हा जाळ लागलं नाही आणि आता भाकरी करून झाल्यावर जाळ लागले. तर चला, तर हे मसाला पूर्ण आता त्याचं कवर कांद्याचं काढून घेते आणि सगळं बारीक करून लागलंच वाटून घेणार आणि आमटी पण बनवून घेणार, म्हणजे रस्सा, मटणाचा रस्सा पण बनवून घेणार. आणि मुलांना
काळी नाही असली.
ए पिकलेलीच काढ का? ए इथं आहे की सोनू, तुझ्या माग माग का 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 इथं इथं बरोबर माग. बाई इथं किती पिकल्या गो,
पिकलेलं नाही येत ग.
काळ्या दिसतात की लांब ना.
हे बघ.
आ काय जांभळं किलो 2 किलो निघल्यावर धरले देव का याने. ए बाई पडशील सोनू, कुचका असता सोनू.
आवाज थांबा तुम्ही.
काय बाई आत्या कडवट लागते असलं.
नको, वरचे दोन आहेत बघ छान.
हा असू द्या.
वर दोन आहेत बघ. सोनू.
नेम बरोबर पडतोय की.
वरचं दोन काढ की दोन.
आणि कालच्या पावसाने बरेच जांभळं पडले ते. हो काय पावसाने पडलेत बा, पिकली लोक.
तिथं वर जाऊ, तुझ्या हाताच्या वर.
खाली कुठे टाकायला?
तुला आला पहिला.
हा, ते दोन टाक. नाही, टाक टाक दोन्ही पण.
ए सोनू, कुचका असतं बरं का थापी.
टाक दोन्ही पण.
सावकाश, जेवढं ते तेवढंच काढ. हा झाला.
दोन टाक काय?
अगं, नाही की ग.
एकदा मध्ये जेवढी निघतील तेवढीच काढ.
आणि इथलं सगळं क्लीन केलं गाडी गेल्यानंतर.
हा, असं टाक.
बरीच अशी घाण होती, स्पेसच स्पेस वाटायला लागले आता.
तिकडे नको जाऊ. हा, त्या टाक.
सगळी क्लीन.
नको, राहू दे, राहू दे. असं असं हलवलेलं हे पडतील बरोबर.
परीची भातुकलीची खेळ.
टाक दोन चार टाक. नीट बस.
ए बाळा, सांभाळून बर का.
हा, उतर आता, बस. बस, जा.
किती काढले?
नको आता, बस.
चढले तर.
बऱ्यापैकी निघाले की. ए, सावकाश सावकाश उतर सोनू.
वरचं एक मोठं मोठा आहे सोनं तुझ्या डोक्यावर.
चुलीवरती ऊन येते म्हणून दोन चुली मांडण्याचा मला खूप फायदा झाला. भाकरी झाल्यानंतर आपली आहे ही चुलीवरतीच मी आपलं मटण बनवायला घेतले. तर आज सुकं वगैरे नाही बनवत मी, कारण की मुलांना सुकं नको होतं आणि हे सुद्धा घरात नव्हते आणि मुलांना जास्त तिखट वगैरे काही चालत नाही, तरी पण थोडंसं स्पायसी केलेलं बरंच असतं. तर दुसरी कढई घेतले आपली चुलीवरची. तर कढईमध्ये भरपूर असं तेल, आपण जे काय वाटण केलं होते का त्या तेलामध्ये बरेच उशीर असं फ्राय करायचं. आणि आपलं चुलीमध्ये कांदा आणि टमाटर वापरल्यामुळे इतकं काय अडचण येत नाही, लगेच ना त्या ग्रेव्हीला आपलं तेल सुटू लागते बरं का. आणि एका मसाल्याच्या वाटीमध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, आता दोन घेतले. तर आपलं मटण मसाला, आपलं घरगुती काळं मसाला, तर मुलांना मी विचारूनच घालत होते, कारण की आज कॅमेरा धरला होता सानूनं. तर सानूला विचारत विचारत माझं काम चालू होतं बरं का. तर त्या म्हणाले की चालते त्यांना जेवढं तिखट पाहिजे तेवढं, कारण की जेवढं आपल्या घरचा अंदाज माहिती असताना तेवढं मला माहिती नसतं बरं का. मुलांचं काय होतं, आजकाल मुलं हॉस्टेलमध्ये राहतात. आता हॉस्टेलमध्ये भाजीची चव, घरच्या भाजीची चव, तिखट मीठ त्यांच्या त्यांच्या अंदाजानुसार विचारलेलं बरं असतं. शेवटी त्यांच्यासाठी आज खास मेनू आपलं चाललेलं होतं. आणि ग्रेव्ही तयार झाल्यानंतर आपलं हाही मटणाचं पातेलं घेतलं आणि ही जी ग्रेव्ही आहे का ते सगळ्या ह्या आपल्या मटणाच्या रस्स्यामध्ये पूर्ण असं आपण त्यात घालून घ्यायचे, म्हणजे मिसळून घ्यायचे. आणि मी मीठ वगैरे आधीच ग्रेव्हीमध्ये घातलेलं होतं, त्यामुळे मीठ वगैरे घालणार नाही. इतकं ओव्हरलोड झालं ना त्या पातेल्याला, तर रस्सा मी पूर्ण कढईत काढून घेतलं. असं विचार केला की आता दुसरीच म्हणजे पातेलं घ्यावं आणि ते पातेलं काळंसुद्धा व्हायला नको, डबल राबायला नको. एकतर ऊन आणि या चुलीजवळ बसून उष्णता मला इतकं भयंकर त्रास होतो तो काय सांगू. चूल बघूनच मला कसं तरी व्हायला. पण असो, माझ्या भाच्यांना आता खायचंच आहे म्हटल्यानंतर त्याला बनवूयाच म्हटलं. असंही चुलीवरचं खूप टेस्टी लागतं. तर कडे वगैरे यायची आणखीन, कारण की मी एका पातेल्यातनं दुसऱ्या पातेल्यातनं असं काढून घेतलंय ना. तर आता मी जेवढे भांडे चुलीची गरमी आणि परत आपली ढगाळ वातावरण आहे, पण ती ढगाळ वातावरणाचं उष्णता इतकी असते, भरपूर अशी उष्णता असते.
पडलेत ते सगळे
आणि नाश्त्याचे भांडे आणि स्वयंपाकाचे भांडे आणि बाहेर पण आहेत, तर ते सगळे भांडे असं घासून घेते. मग आपल्या जेवणाची वगैरे तयारी करून घ्यायचं. आणि मटणाचा रस्सा पण झकास एक नंबर असा झालाय आपला. चला तर पूर्ण भांडे घासून घेते. कोळशावरती आपला रस्सा बघू शकता, एक नंबर. तर कोळशावरती ठेवले मी चुलीतला कोळसा काढून. तर मी आता नेते आतमध्ये.
आल्यापासून मटण होत नाही.
खाऊ दे, आवडतंय दादाला, दाजीला. दादाच येतोय तोंडात, टिंकू दाजीला. कसं झालंय चुलीवरचं मटण? चुलीवरचं. कांदा लिंबू राहिलं घ्या. तर 5 वाजले घरी यायला. तर परी जाऊन बसली लगेच गाडीत. घरी गेलताय काय?
आई, मी पण आली.
हा? तू पण आले? अगो बाई, मम्मीनं नारळ झाड दिलंय की.
आई.
थांब परी, या बाजूला ठेव.
तू नाही गेली पण मम्मीनं बघ सगळं करून दिलं.
होय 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 होय, सोलापुरी भाकरी, पातळ भाकरी.
पंचागिरी माझं ते राहू दे, राहू दे.
अरे बापरे, बाजरीची भाकरी एक नंबर. आवडतंय? चला सोनू, तो नारळ झाड तिथे ठेव रे. आल्या आल्या सगळ्यांनी मागितलं ह्यांना आईस्क्रीम, कारण की ह्यांनी येताना आईस्क्रीम सांगितलं होतं, आणलं नाहीत. विसरलं का मिळालं नाही?
विसरलं नाही मी ना.
हा.
गाडीत मेल्ट होते.
मेल्ट होते. होय, हा, होय की अगं. मग चला तर सई परी चालले आईस्क्रीम आणायला. आपण 9 जण आहे, 9 आणा तुमच्या सकट. आम्ही त्यासाठी चहा ठेवलं नाही.
कोण आणायचं?
हो ना, आणा आईस्क्रीम आणा. चहा पण ठेवलाय. कुठलं अमूल आणले का? छान आहे.
दे की.
फ्रेश व्हा, चहा ठेवला तुम्हाला. नाही, ह्यानी गेले ती ह्यांनी आणि सई परी चमचा नाही आणली परी?
आणली.
चमचा नाही, गाडीवर जाऊन आणले ते दोघे. चहा आईस्क्रीम गार झाल्यावर <laughs> पोटात. मग कशी वाटते?
मलाच.
हा.
मुद्दाम मला.
मापात पाप नाही म्हणल्या म्हणे वळीन आपलं. दीदीला दे की पाहिलं का? हा हा, माझ्या अगोदर तू कशाला खाते म्हणून शेवटी.
घे घे स्ट्राईक.
हा, कोणाला नाही बघ, आजी आहे का? आणि ह्यांच्यासाठी, ह्यांच्यापुरतंच मी चहा ठेवलाय. आम्ही नंतर पिऊ. आता आईस्क्रीम खातोय आम्ही, आईस्क्रीम खातोय, ह्यांना चहा. काय चहा वगैरे ना आमचं पिऊन झालंय. तर येताना आई ना तर अशी सोलापुरी भाकरी दे म्हटले, खास तुम्हाला दाखवण्यासाठी पण आणि इथं सगळ्यांना खाण्यासाठी पण ना. तर बाजरीची भाकरी आहे आणि विशेष म्हणजे ही भाकरी आहे का लाटण्याने लाटलेली आहे, तर अगदी ट्रान्सपरंट अशी ही भाकरी आहे बरं का. तर ही आहे बाजरीची भाकरी. तर तुम्हाला मी काढून दाखवते. तर आमच्या घरा शेजारीच ना माझीच मैत्रीण आहे, ती भाकरी बनवते. जेव्हा मी आता सुट्टीला जाईन ना त्यावेळेस ती भाकरी करण्यापासून, लाटण्यापासून ते भाजण्यापर्यंत मी तुम्हाला ते व्हिडिओ स्पेशल दाखवावा असं माझ्या आता मनात आहे. हे भाकरी म्हणजे आणल्यापासून तर परला पण खूप इच्छा झाली होती. बघू शकता आता व्हिडिओमध्ये ट्रान्सपरंट दिसते की नाही मला माहीत नाही, तर असं नाही दिसत पण मला असं दिसते ट्रान्सपरंट. बघा, अगदी पातळ अशी भाकरी आहे.
अगदी पातळ तीळ वगैरे लावून बाजरीची भाकरी आहे ही. आणि मला वाटतं 25 रुपयाला एक पाकिट आहे बरं का हे. 25 रुपयाला एक, दोन, तीन, चार, पाच, तर असे पाच भाकरी आहेत एका पाकिटमध्ये. तर आईने असे दोन पाकिट बाजरीची आणि एक पाकिट आपलं ज्वारीची भाकरीची. बघू शकता, अगदी मस्त पातळ ट्रान्सपरंट अशी भाकरी दिली. तर संध्याकाळी आता घरात नॉनव्हेज आहे सध्या, मस्तपैकी कुस्करून हीच भाकरी खायची. आणि आईना ताईंना वगैरे खाऊ वाटलं तर खाते, नाहीतर ना सरळ त्यांना ताज्या ताज्या बनवेल, कारण की आई खातात कडक भाकरी, पण कशाला उगीच. तर मुलं काय करतात बघायचं. तर मी आणि परी ह्याने तर हमखास ह्याच्यावरती ताव मारणार नाही. बरोबर 5 एक 5, 5 2 10, 5 तरी 15 भाकरी आहेत. तर पातळ असे. तर मी दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओ. कशी आहेत भाकरी मला नक्की सांगा. आपल्या दुकानातले माहेरचं आपलं किती जरी काय जरी दिलं ना अप्रूप, म्हणजे माझ्या भाषेत अप्रूप कुठल्याही गोष्टीचा. तर चला, हे असंच मी ठेवणार आहे अगदी सांभाळून. खाली जरी पडलं तर भाकरी तुटणार आहे. आणि आज संध्याकाळचं स्वयंपाकाचं जर बोललं तर स्वयंपाक काय असं विशेष काय नाही, सगळ्या भाज्या आहेत. फक्त आईना ताईना वगैरे दुसरं काहीतरी बनवावं लागेल आपलं. पावसाने सकाळी ना चूल खूप खराब झालेली आहे. अक्षरशः ना ह्याचे पूर्ण असं जसं आपल्या अंगावरची साल जाते का तसं पूर्ण झालेलं. आता आईनं पूर्ण ना असं चुलीला पोतारा दिले. पण हे जे ठेंबा आहे ना, ह्याला काय बोलतात मला नाही माहिती, पण हे एक दोन दिवसच टिकते. ह्याच्यामुळं नवीन चूल घालायचं माझ्या मनात आहे, साधी आपली विटाची. बघू आता कधी शक्य होते. तर ही चूल आणखी इथेच ठेवले, काढायची ह्याला. आणि आपलं पत्रा दिल्यानंतर चूल अशी दिसते. आता जरा बरं वाटायला लागले बघून. तर विशेष काय आज एवढं काय स्वयंपाक नाही, न खाणाऱ्यांसाठी मस्तपैकी पिठलं कडक भाकरी आणि ताजी भाकरी करायची. आणि आमच्यासाठी आहे नॉनव्हेज. तर छोट्या पातेल्यात आता पूर्ण आता काढून घेतले, गरम वगैरे सगळं करून घेतले, कारण की उन्हाळा असं भरपूर आहे. चला, इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता बरं का. व्हिडिओ कसा वाटला हे तर नक्कीच सांगा सांगा. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन आहे का, व्हिडिओ तरी बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.